आता आपण महाराष्ट्राची लोकसंख्या याचा अभ्यास करूयात. तर दोन हजार एकला जनगणना झाली होती तेव्हा महाराष्ट्राची लोकसंख्या nine point sixty nine crores एवढी होती आणि दोन हजार अकराला जनगणना झाली तेव्हा महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस करोड एवढी आहे. म्हणजे भारताशी तुलना केल्यास ही महाराष्ट्राची लोकसंख्या nine point twenty nine percent इतकी आहे. तर आपल्याला क्वेश्चन कसे विचारतात की महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या कुठं कोठे आहे, सर्वात जास्त पुरुषांची संख्या कुठे आहे, स्त्रियांची संख्या कुठे आहे. तर या गोष्टी लक्षात राहायला थोड्या किचकट जातात. आपण ट्रिकनुसार पाहूयात. सर्वात जास्त लोकसंख्या कुठे कोठे आढळते. आता श शहरी ठिकाणी लोकसंख्या ग्रामीणपेक्षा जास्त आहे. तर आता लोकसंख्या सर्वाधिक कुठे सापडते तर पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर. आणि सर्वात कमी कुठे तर सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा. तर आता हे आपण ट्रिकने पाठ करूयात. तर आता नाशिक आणि नागपूर या दोघांना कायम चौथ्या आणि पाचव्या स्थानावरच ठेवायचं. या तिघांमध्येच थोडीशी वरखाली करून आपल्याला बाकीचे आकडे पण भेटणार आहेत. आपण असं लक्षात ठेवूया. पुणे, मुंबई, ठाणे. लोकसंख्येचा यल आहे ना तो आपण उलटा काढला. पुणे, मुंबई आणि ठाणे. पहिल्या क्रमांकाला पुणे, सेकंडला मुंबई, थर्डला ठाणे आणि नाशिक, नागपूर हे दोन लक्षात ठेवूयात. तर आणि सर्वात कमी कोठे आहे तर सिंधुदुर्ग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, भंडारा. याची ट्रिक आहे सिंग हिंग वाढतो भंडाऱ्यात. म्हणजे समजा भंडारा जेवायला असेल तर त्याच्यामध्ये एक सिंग माणूस आपल्याला जेवायला वाढतोय असं आपण लक्षात ठेवू. सिंग हिंग वाढतो भंडाऱ्यात. ठीक आहे. तर सर्वात सर्वात जास्त लोकसंख्या कोट कोठे आहे तर आपण यल लक्षात ठेवायला पुणे, मुंबई, ठाणे आणि नाशिक, नागपूर. आणि सिंग हिंग वाढतो भंडाऱ्यात सर्वात कमी. त्या आता हे झाली ओव्हरऑल लोकसंख्या. आता आपण पाहूयात पुरुषांची लोकसंख्या सर्वात जास्त कुठे आहे आणि पुरुषांची लोकसंख्या सर्वात कमी कुठे आहे. तर आता आपल्याला हे एकदा आपण बेसिक पाठ करून घेतलं ना त्याच्यावरूनच आपण पुरुषांची थोडीशी अरेंज करू. नाशिक, नागपूर कॉन्स्टंट राहिले. आता यामधल्या तीन वरच्या तीन संख्या आहेत ना त्या रिअरेंज करू. ठाण्याला वर घेऊ, म्हणजे इथून मोजायला सुरुवात केल्यासारखं ठा एक दोन तीन असं मोजू. एक दोन तीन. ठाणे पहिल्यांदा आला, मुंबई उपनगर सेकंड, पुणे थर्ड आलं का. ठाणे, मुंबई, पुणे आणि नाशिक, नागपूर तर आपलं आहेच. आणि त्यानंतर आता हे झाले सर्वात जास्त. सर्वात कमी कोण आहे? आता आपण काय केलं, भंडारा सर्वात खाली होता, भंडाऱ्याला आपण वर घेऊ.
आपण काय करूयात, हे जे सिंग हिंग वाढतोय ना त्याच्यामध्ये भंडारा शेवट शेवट गेला होता ना, त्याला आपण गडचिरोलीच्या नंतर घेऊयात. म्हणजे गडचिरोली आणि हिंगोली यांच्यामध्ये मग काय होईल, सिंधुदुर्ग, गडचिरोली, भंडारा, हिंगोली, वाशिम. आलं का? सिंधुदुर्ग, गडचिरोली, भंडारा, हिंगोली आणि इथे काय आहे, वाशिम. ठीक आहे. तर आपल्याला पुरुषांचंही कळलं. आता आपण पाहूयात स्त्रियांची संख्या कोठे जास्त आहे आणि कोठे कमी आहे. तर आता आपण पुरुषांच्या संख्ये स संख्येमध्ये थोडीशी फेरफार करून आपल्याला स्त्रियांची भेटणार. नाशिक, नागपूर तर कॉन्स्टंट आहे थर्ड आणि फोर्थला. आता आपल्याला काय करायचं आहे, स्त्रियांना पुण्यामध्ये वर घेऊन यायचं आहे. म्हणजे पुरुष ठाण्यात पहिल्यांदा आहेत, ठीक आहे, महि स्त्रिया पण ठाण्यात पहिल्यांदा आहेत. इथं पुरुष मुंबईत सेकंडला आहेत, इथं पु महिला पुण्यामध्ये सेकंडला घ्यायच्या. म्हणजे काय केलं आपण, ह्या दोघांना इंटरचेंज केलं, पुणेवर गेला, मुंबई खाली आला. सो महिला पुणे सेकंड असं आपण लक्षात ठेवू शकतो. ठाणे, पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर. ठीक आहे. आणि हे तर पुन्हा होतं तसं झाले पहिलं, सिंग हिंग वाढतो भंडाऱ्यात. अशा प्रकारे आपण लक्षात ठेवू शकतो.